शिक्षण एक शब्द, पण त्यामागे संपूर्ण परिवर्तनाची ताकद. आज आपण शिकतो, विचार करतो, प्रश्न विचारतो, पण कधी थांबून विचार केला आहे का, हे सगळं शक्य झालं तरी कसं? 3 जानेवारी हा दिवस केवळ एक तारीख नाही, तो आहे विचारांची मशाल पेटवणारा दिवस. हा आहे क्रांती ज्योती savitribai phule यांचा जन्मदिन. भारताच्या सामाजिक इतिहासात ज्या स्त्रीने शिक्षण, समानता आणि स्त्री मुक्तीला दिशा दिली, त्या सावित्रीबाईंची आज जयंती म्हणजे प्रेरणेची, संघर्षाची आणि परिवर्तनाची आठवण. हा दिवस आपण बालिका दिन म्हणून साजरा करतो, कारण सावित्रीबाईंसाठी प्रत्येक मुलगी म्हणजे उज्ज्वल भविष्यासाठीची आशा होती. त्या काळात जेव्हा स्त्रीने शिकणं पाप मानलं जात होतं, तेव्हा सावित्रीबाई म्हणाल्या, शिक्षण हाच स्त्रीचा खरा अधिकार. रस्त्यावर अपमान, दगड, शेण, शिव्या, पण हातात पुस्तक घट धरून त्या कधीच थांबल्या नाही. कारण त्यांना माहित होतं, शिक्षण म्हणजे केवळ नोकरी नव्हे, तर विचार स्वातंत्र्य आणि आत्मसन्मानाचं साधन आहे. वंचितांसाठी शिक्षणाची दारं उघडणाऱ्या, स्त्रीसाठी अविरत झटणाऱ्या आणि अन्यायाविरुद्ध निर्भीडपणे उभ्या राहणाऱ्या सावित्रीबाईंचा वारसा आजही तितकाच जिवंत आहे. त्यांचा प्रत्येक संघर्ष आजच्या पिढीला शिकवतो. म्हणूनच savitribai phule jayanti फक्त अभिवादनाचा दिवस नाही, तो आहे त्यांच्या विचारांच्या जगण्याचा, शिक्षणाला शक्ती बनवण्याचा आणि समानतेसाठी उभं राहण्याचा दिवस. क्रांतीज्योती savitribai phule यांना मानाचा मुजरा. धन्यवाद.